Rajan Vichare साहेब यांचा उत्तनच्या विकासामध्ये फार मोठा वाटा आहे.
आमचे कोळी बांधव समुद्रात जातात, त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी विचारे साहेबांनी घेतली.
आमच्याकडे एक that machine दिलेली आहे. इमर्जन्सी बटन दाबलं तर ते डायरेक्ट मेरीटाईम बोर्ड किंवा नेव्हीला कळतं आणि तिथून आम्हाला सुविधा उपलब्ध होते.
चौक धक्क्यावरतीच जेटीचं दुरुस्ती पण झाली, त्याच्यामुळे बोटींची डागडूग करण्यासाठी सोयीस्कर झाला.
हाय टाईट व्हायचं, जे समुद्रकिनारी घर आहेत त्याच्यात डायरेक्ट पाणी घुसायचं.
या समस्यावरती त्यांनी विचार करून आमच्यासाठी हा आज बंधारा टाकून दिलेला आहे की आज आमच्या घराला कसल्याही प्रकारचा धोका नाही.
जंजिरे धारावी किल्ल्याचं कोणाला माहितीच नसल्यामुळे हा किल्ला झाडाझुडपात गेला. खासदार rajan vichare यांनी जेव्हा पाठपुरावा केला त्यावेळेला सरकारने यासाठी दहा कोटीचा निधी दिला आहे. शिवाय महानगरपालिकेने त्याची दखल घेतली आणि महापालिकेने देखील तीन कोटीचा निधी ठेवला आहे. आणि आज त्याचा एक रिझल्ट आहे की किल्ल्याचा विकास आहे.
हा किल्ला चिमाजप्पाने बांधला होता. त्या इतिहासाप्रमाणे आम्ही चिमाजप्पाचं स्मारकाचं आरक्षण इथे ठेवलं. परवानगी मिळाल्यानंतर हा पुतळा बसवण्यात आला.
त्यांचं आमच्या कोळी समाजावरती असलेलं प्रेम आज ते हे कार्याद्वारे ते सिद्ध करत आहेत.
मग ते प्रत्येकाच्या सुखादुखात ते जातात, त्यामध्ये जात धर्म इथे कुठेच बघितला जात नाही.
उत्तनची उन्नती होणार, क्रांतीची mashal धगधगणार. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी mashal.